मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा सुटल्यानंतर मुंबईपासून गावखेड्यापर्यंत अभूतपूर्व जल्लोष सुरू झालाय. गावागावात गुलालाची प्रचंड उधळण, फटाक्याची आतषबाजी करून आणि एकमेकांना मिठाई भरवून दीपावली साजरी केली जाते. कुरूंदवाड शहरात आज मराठा समाजाचा आनंदोत्सव पाहायला मिळाला. यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीनं शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जय भवानी जय शिवाजी, एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी करत संपूर्ण शहरातून विजयी रॅली काढून येथील पालिका चौकात साखर पेढे वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून गेल्या 6 महिन्यापासून मराठा आरक्षणाचा लढा सुरू असून मराठा वादळ मुंबईत धडकल्यानंतर गेल्या 2 दिवसात या मागणीवर सकारात्मक चर्चा सुरू झाली होती. त्यानंतर शुक्रवारी मध्यरात्री या प्रश्नावर तोडगा निघाला आणि शनिवारी सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हाताने ज्यूस घेऊन मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन मागं घेत असल्यात गुलालाची उधळण केली. त्यानंतर कुरूंदवाड शहरात अभूतपूर्व जल्लोष करण्यात आला. यावेळी संपूर्ण सकल मराठा समाज उपस्थित होता. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.